नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं गावरान चवमध्ये. मंडळी, आज गावरान चव आणि गावची चव असं आम्ही जोडी जोडीनेच आज एकत्रित रेसिपी बनवणार आहेत. यापूर्वीची रेसिपी तुम्ही बघितलीच असेल, अगदी तशीच छान अशी रेसिपी असणार आहे. काय बनायचं रे आज आपल्याला?
आज भेंडी फ्राय बनवायचे आपल्याला.
भेंडी फ्राय.
हां,
हे बघा, त्याच्यासाठी आपण या कवळ्या कवळ्या भेंड्या घेतल्या आता.
वा वा वा. तर मंडळी, आजची रेसिपी भेंडी फ्राय तर सांगितली, पण कशा पद्धतीने, गावरान पद्धतीने आहे का नाही, गावरान पद्धतीने गावरान चव आणि गावची चव तुम्हाला खायला भेटणार आहे. मंडळी, कशा बनवायच्या रे भेंड्या?
तर ही भेंडी आपल्याला चार भागात अशी बारीक बारीक कट करून घ्यायची. जसे आपण फिंगर चिप्स करतो ना, फिंगर चिप्सला जसे बटाटे कट करतो तसे बारीक चिरून घ्यायची आणि बेसन पीठमध्ये तळून घ्यायची.
तर चला मंडळी, जास्त वेळ न लावता सुरू करूया आपण. काय
तर आता आपण या भेंड्या आणलेल्या आहेत, हे आपण धुवून घेऊ चांगल्या.
ही रेसिपी एकदम छान होणार आहे बरं का. एकदम शेतामध्ये आलेलो आहे डोंगरात, आणि आता तुम्हाला या दोघी बनवून दाखवत्यात आणि आपण येऊ खायच्या टायमाला, आहे का नाही, नेहमीप्रमाणे.
तर सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या भेंड्या धुवून घ्यायच्या. आता तर भेंड्या अशा हाताने चोळून घ्यायच्या, छान धुवून घेऊ. तर
इकडे काकूनी साहेब सरपण रेडी केलंय बघा, हे बघा, गाड्या आणल्यात.
आता या दोन वेळेस चांगल्या पाण्याने आपण धुवून घेतल्या. आता
आपण भेंड्या चिरून घेऊ. दोन्ही बाजूने अशा कट करून घ्यायच्या भेंड्या,
असे लांब आकाराचे चार भाग करून घेतलेत भेंडीचे. हे बघा, एकदम पातळ अशी भेंडी चिरायची. दोन्ही साईड काढलेत मी साईडचे. ही कवळी भेंडी एकदम बघा, खायला खूप छान लागते. आणि ही जास्त पातळ चिरली ना तर तळीला पातळ असल्यावर कुरकुरीत होते बघा.
अशा पातळ चिरून घ्यायच्या आहेत.
हे इकडे आमचं सई बाळ काय खेळत आहे? माती खेळते बाळा, काय करते? काय घेतलंय? रेसिपी केली काय तू पण? रेसिपी केली मातीची?
हे बघा, आपल्या भेंड्या आता बारीक चिरून झाल्या. आता हे चिरून झाले. आता भाग्यश्री मिक्स करून घेईन सगळं बेसन पीठ ते. तोपर्यंत जाळ लागलाय, मी कढईवरती मांडून घेते. तेल टाकून घेऊ आपण गरम व्हायला. तेल टाकून घेऊ आपण.
आपण अगोदर भजे तळलेलं तेल आहे ते त्याच्यामध्ये ते असे मोठे मोठे दिसतंय ना, तर ते भज्याचं पडलेलं आहे. आपण ते झाऱ्याच्या साहाय्याने काढून घेऊ.
आपण आता भेंडीमध्ये मसाला मिक्स करून घेऊ. आपण सगळ्यात अगोदर सगळ्या भेंड्या चिरून घेतल्यात अशा उभ्या लांब लांब. बेसन पीठ घेतलंय आणि इथं तिखट घेतलेलं आहे आपल्याला लागणारे मसाले. थोडीशी हळद टाकून घेऊ. गरम मसाला 1 चमचाभर, चवीनुसार मीठ, लाल तिखट 1 चमचा आणि हे आपण घेतलेलं बेसन पीठ, हे बेसन पीठ पण याच्यातच टाकून घेऊ.
आता मी कोथिंबीर बारीक चिरून देते.
आपण बेसन पीठ आणि मसाले सगळं मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी घ्यायचंय, जास्त पाणी नाही टाकायचं.
आता त्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. जर कोथिंबीर टाकून घे.
सगळा मसाला मिक्स करून झालाय. आपलं तेल पण गरम झालंय. आपण आता भेंड्या सोडून घेऊ. आपण याच्यामध्ये 1 चमचाभर तांदळाचं पीठ टाकलं तरी चालतं, तांदळाचं पीठ नसलं तर कॉर्नफ्लॉवर टाकलं तरी चालतं. एकदम कुरकुरीत भेंडी होती. तर मस्त मिक्स झालंय सगळं. आपण आता भेंडी तळून घेऊ. तेल कडकडीत गरम झालंय. आपण आता हे भेंड्या सोडून घेऊ. असे मोकळ्या करून टाकायचे आता.
मस्त छान झाल्यात, लगेच अशा हलवून घ्यायच्या. हे बघा किती मस्त छान कलर आलाय. अशाच एकदम आपल्याला लालसर होऊस तर तळून घ्यायच्या भेंड्या. चांगल्या छान तळून घ्यायच्यात म्हणजे खायला कुरकुरीत लागतात.
हे बघा छान आपले भेंडी फ्राय झालेले आहे. भेंडी आपली छान तळलेली आहे. आता आपण हे काढून घेऊ.
आमची सई बाळ मागायला लागलं बघा खायला मंडळी.
सोड भाग्यश्री, थोडे थोडे तुला देऊ.
आपण परत भेंड्या सोडून घेऊ.
मंडळी एकदम कुरकुरीत अशी भेंडी झालेली बघा. आणि आता आमच्या सई बाळाला काही दम निघत नाही. सई बाळा खायचं तिखट आहे ना बाळा, तरी खायचं का? कसं लागत रे? छान. कसं आहे हाताने सांग बरं, असं का ना?
छान आहे.
छान छान.
मामाला सांग, मामाला
मामाला सांग बरं कसं आहे? छान. तर मंडळी असं भारी लागतंय ना खायला हे. आता सईनी खाल्लंय, मी पण खाऊन बघणार आहे. एकदम कुरकुरीत. बनवणाऱ्याच्या तोंडाला पाणी सुटलं असेल मी खायला लागलोय तर. <laughs> तई पण आली. तई ये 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 बस इथं, हात धुवून ये जा, पाणी घे तिथून.
ते तिथं पाणी घे,
तर हे बघा असं लेकराला खायला घातलं ना तर लय भारी असते बघा. आणि मंडळी कसं निसर्गरम्य वातावरणामध्ये शेतामध्ये आपल्या काय शेतकरी जीवन आहे, गावरान एकदम गावरान पद्धतीने रेसिपी बनवायच्या, खायच्या आणि आपल्या गावची चव गावरान चववरती बघायच्या. तर मंडळी कसे वाटतात आमचे व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आता योगायोग आला, आमचे पांडुभाऊ आले आणि मग म्हणलं आपल्या पाहुण्याला शेतामध्ये घेऊन जाऊ, मस्त त्यांच्या रेसिपी कशा असतात. तर ही नगर भागामध्ये जास्त बनवली जाते बरं का असं भेंडी फ्राय. हा धर, ये धर ये धर. आमच्या सई बाळाला लय आवडतं हे. आणि एकदम कुरकुरीत झाली बघा, लेकरं पण खातात. थोडं मापातच तिखट आहे.
चमच्याभर.
पाणी प्यायचं जा हळूच पाणी प्यायला जा.
ते पाणी दे तिला, उठ.
तर मंडळी बघा आमचं हिंदवी बाळ पण आलंय आज, खूप दिवसानंतर रेसिपी चॅनलमध्ये आज दिसतंय बघा तुम्हाला. कसे झाले रे बाळा? मामाला सांग ना तिकडं
एकदम छान झाले ना बाळ.
आवडतंय ना?
हे बघा भेंडी आपली छान फ्राय झालेली आहे.
जा आता तिकडं मामाकडे बसून
आता आपण काढून घेऊ. हे बघा किती छान कलर आलाय आणि एकदम कुरकुरीत झाली.
हात धुवून काढा. चल मी माझ्याकडे चल. आलं का रे साई बाळ? कुठे गेलता बाबू? आ पाणी पिवलं? पाणी पिलं तू? काय खाल्लं तू? जेवण खाल्लं. बर, छान लागलं का?
अंदर घे अजून.
खायचं तुला अजून? अयो कुरकुरीत, एकदम कुरकुरीत.
हिंदवी कसं काय झालं? कसे झाले बाळा?
भाग्यश्री पण लई छान भेंडी फ्राय झाला बरं का.
हो
एवढेच राहिले ना बनवायचे आता.
हो, एवढंच राहिले.
सगळ्यांनी गरमागरम खाल्लाय.
आपली सगळी भेंडी आता टाकून घेतली, मस्त तळून घ्यायची आणि भेंडी फ्राय आता झालेला आहे.
आपलं खायला तयार झालेलं आहे.
सगळं झालं ना बनवून भाग्यश्री?
हो, लहान लेकरं याला आवडीने खातेत आणि खायला खमंग कुरकुरीत लागते, त्याच्यामुळे चवदार पोरं खातेत. हो
जर तुमचे मुलं भेंडी खात नसतील तर अशा प्रकारे भेंडी फ्राय करून बघा आणि थोडंसं तिखट टाकायचं नॉर्मल, आणि लहान मुलं मग भेंडी आवडीने खातात, खायला पण खूप छान लागते. अशा प्रकारे करून बघा आणि तुमची भेंडी फ्राय कशी झाली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. एकदम सोपी पद्धत आहे आणि करायला पण एकदम पटकन होती, झटपट होणारी रेसिपी आहे.
मंडळी इतका छान निसर्ग आहे ना, मला तर खूप आवडला, हो की नाही भाग्यश्री?
हो,
आणि शेतातलं जीवन आहे ना एकदम सुंदर बरं का. काय आलं, आम्ही सरकी खुरपत होतो, आमच्या लक्षातच नाही राहिलं तिथं गावरान भेंड्याची झाडं आहेत भरपूर. भाग्यश्रीच्या शेतामध्ये भरपूर भेंड्या तोडून आणल्या आणि बरेच दिवस झाला असं भेंडी फ्राय नव्हता बनवला. तर आता माहेरी आल्यामुळं भाग्यश्रीला म्हटलं आता भेंडी फ्रायच खाऊ आपण.
काय भांडू भाऊ, आवरलं काय?
नाही ना, लय छान झाला, या ना बसा ना. हिंदवीनी त्यांनी खाल्लाय.
मी बी होतो की तेव्हा.
हो, खूप आनंद वाटन तुम्ही एवढं कष्टाने बनवलंय. मंडळी बरोबर आहे की नाही कमेंट करून नक्की कळवा.
बनवणाऱ्याने खाल्लं पाहिजे. आता आम्ही खात होतो त्यावेळेस त्याच्या तोंडाला पाणी सुटलं होतं.
हो, बनवणाऱ्याला श्रेय भरपूर असतं. हो
आता आपण सगळ्यांना देऊ.
काय झालं, मगाशी मी खात होतो, तुमच्या दोघीच्या तोंडाला पाणी सुटलं.
भरपूर. हम्म. अच्छा अच्छा अच्छा.
काय रे का नाही मंडळी, तुम्ही बघितलेलं आहे ते, तुम्ही बघितलेलं आहे.
हो बरोबर बरोबर.
तर कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला. तुम्ही दोघं हे खा आणि
हो चालेल.
आम्ही बनवलं आणि तुम्हाला आवडलं तेच आमचे पोट भरते.
मला थोडंसं हातात दिलं तर चालेल.
तर
तेल वगैरे अजिबात नाही राहिलं बरं का मंडळी. नेहमी बनवा जा, लहान मुलांना खूप आवडतो.
माईक कोणाकडे?
वा वा भाऊ, लयच कुरकुरीत झाला हो. आणि किती खावा
एकदम कुरकुरीत. बायको मात्र निवडून खाती बरं का, कोणचं कुरकुरीत लागतंय. <laughs>
पोट भरल पण मन भरणार नाही असा फ्राय बनवला आज.
मस्त भारी झाली खायला.
एकदा खान मागत राहा असं झालं आता, पुरणार नाही.
बरोबर आहे ना. आणि आपल्या लहान बाळांनी सुद्धा खाल्लाय, त्यांना तर इतका आवडला ना.
तर मंडळी, आजचा आमचा गावची चवचा आणि गावरान चवचा एकत्रित बनवलेला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ पण जास्तीत जास्त शेअर करा मंडळी, कारण तुमचा सपोर्ट आहे म्हणून आम्ही इथपर्यंत आलो आहेत आणि तुम्ही सपोर्ट करताय म्हणून आम्ही रोज रेसिपी बनवतोय मंडळी. तर चला, पांडुरंग भाऊला पुन्हा एकदा लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल शुभेच्छा देऊया आणि थांबूया. मंडळी, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगा आणि फेसबुकला बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा आणि पांडुरंग भाऊच्या गावची चव आणि आमच्या गावरान चवला सबस्क्राईब करा. तर पांडुरंग भाऊ, भेटू आता दुसऱ्या व्हिडिओमध्ये, जाई का नाही?
हो मग काय, बरोबर आहे.